धुळे जिल्हाधिकाऱ्यांकडून हिरे रुग्णालयातील मोतीबिंदू शस्त्रक्रिया उपक्रमाची पाहणी, डॉक्टर मुकरम खान व त्यांच्या टीमचे कौतुक. मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार राबविण्यात येत असलेल्या 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमांतर्गत धुळे शहरातील विविध विभागांमध्ये अनेक उपक्रम राबविले जात आहेत. त्या अनुषंगाने डॉक्टर भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात एक अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला. शुक्रवारी 7 फेब्रुवारी रोजी एकाच दिवशी तब्बल 25 ते 30 रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. या उपक्रमाच्या पाहणीसाठी आज शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांनी रुग्णालयाला भेट दिली. त्यांनी ऑपरेशन झालेल्या रुग्णांची विचारपूस केली आणि त्यांना स्वतःच्या हस्ते चष्मे प्रदान केले. या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करताना जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की हा उपक्रम केवळ 100 दिवस नव्हे तर वर्षभर सातत्याने राबवावा, जेणेकरून अधिकाधिक नागरिकांना त्याचा फायदा मिळू शकेल. मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात विशेष नियोजन करण्यात आले होते. गुरुवारी संध्याकाळपासूनच रुग्णांना दाखल करून त्यांची फिटनेस चाचणी घेण्यात आली. शुक्रवारी सकाळी 8 वाजल्यापासून शस्त्रक्रिया प्रक्रिया सुरू होती. अधिष्ठाता डॉक्टर सयाजी, अधीक्षक डॉक्टर अजित भामरे व वरिष्ठ अधिकारी डॉक्टर पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर मुकरम खान, डॉक्टर मुकेश सैनी यांनी शस्त्रक्रिया केल्या. त्यांना डॉक्टर अंकिता पटेल, डॉक्टर निकिता वसावे, डॉक्टर अमोल घुले व त्यांच्या टीमने सहकार्य केले. जिल्हाधिकाऱ्यांनी या संपूर्ण उपक्रमाचे विशेष कौतुक करताना हिरे रुग्णालयातील संपूर्ण वैद्यकीय पथकाला शुभेच्छा दिल्या. त्यांनी विशेषतः डॉक्टर मुकरम खान आणि त्यांच्या टीमचे अभिनंदन करत असे उपक्रम भविष्यातही अधिक व्यापक प्रमाणावर राबविण्याचे आवाहन केले. हिरे रुग्णालयात झालेल्या या ऐतिहासिक उपक्रमामुळे धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील अनेक गरजू रुग्णांना मोफत आणि दर्जेदार नेत्रोपचार मिळाले. त्यामुळे या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे 100 दिवसाचा कृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने जी काही आपल्याकडच्या वेगवेगळ्या विभागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम सुरू झाले, त्याच्यामधला हा अतिशय अभिनव आणि नाविन्यपूर्ण असलेल्या उपक्रमांतर्गत आज या ठिकाणी सर्व आपल्या जिल्ह्यातील नव्हे तर नंदुरबार आणि धुळे या दोन्ही जिल्ह्यातील जवळपास 25-30 पेशंट्सच्या आज एका दिवशी ऑपरेशन्स, डोळ्याचे ऑपरेशन, मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यात आले आणि त्यांना आता मी या ठिकाणी चष्मा वाटप देखील केलेलं आहे.
आणि हा यांचा उपक्रम ह्या ऑप्थॅम विभागाचा हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्यांनी पुढचे 100 दिवस नव्हे तर वर्षभर हा उपक्रम चालू ठेवावा. या ठिकाणी असलेल्या स्टाफ आणि या सगळ्याच लोकांचं मी या निमित्तानं अभिनंदन करेन की आपण एका दिवसात ह्या सगळ्या लोकांच्या डोळ्यामध्ये दृष्टी देण्याचं अतिशय मोठं भगीरथ प्रयत्नाने केलेलं काम हे आपण असंच आपलं वृद्धिंगत राहो. आणि अनेक प्रकारचे असे जे पेशंट जे दुर्लक्षित राहिलेले आहेत, आता चर्चा केल्याप्रमाणे आपल्याकडच्या ज्या काही स्पेशल कॅटेगरीमधले जे काही पेशंट्स आहेत त्याही पेशंट्सचं मोठ्या प्रमाणामध्ये आपण ऑपरेशन्स या ठिकाणी नव्हे तर आपण वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये, ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये कसे करता येईल याच्यामध्ये देखील आपण या ठिकाणी लक्ष घालूया. आणि अशा हा जो काही उपक्रम आहे हा उपक्रम अव्याहत चालणारा उपक्रम असल्यामुळं मी त्याला या ऑप्थम विभागाचे डॉक्टर मकराम खान सर, त्यांचे सगळे चमू, त्यांचे जे काही ज्युनियर डॉक्टर आलेले आहेत ते मुंबईहून मुद्दामहून शिकून आलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या ऑप्थम विभागात होतं आहे. त्या सर्व विभागातल्या सर्व विभागातील त्यांचे नर्सेस, सिस्टर्स आणि स्टाफ या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. डीन सर या ठिकाणी आहेत, त्यांचे बाकीचे डीन आणि इतर जे काय अधिकारी आहेत त्या सर्वांचं देखील मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या उपक्रम हा वर्षभर असाच सुरू राहील अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.